उपस्थित मान्यवर, kokanshahi या शब्दावर, साईनाथ गावकर या शब्दावर प्रेम करणारी माणसं, सन्माननीय व्यासपीठ, प्रेक्षकांमध्ये बसलेले आदरणीय काकाजी, संजयजी, सर्वच मान्यवर, या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. खरं तर जन्मजात अँकर असला की तुम्ही एका जागेवर स्वस्थ बसूच शकत नाही, त्या आयोजनातच तुम्हाला सक्रिय सहभाग दाखवावा लागतो, कारण कार्यक्रम आपल्याला सुरळीत पार पडायचा असता. म्हणून व्यासपीठाची परवानगी घेऊन मी यांच्या आयोजनात होतो. कालची एक गोष्ट सांगतो, तुमच्यापैकी मास्टर शेफचा कार्यक्रम कोण बघतायत माहीत नाही. सोनेलीवर मास्टर शेफ आहे आणि त्याच्यावर फैजल आहे, निकी तांबोळी आहे आणि उषा नाडकर्णी आहे. त्यात एक गोष्ट होती, निकी तांबोळी सध्या वॅम्प आहे की अभिजित सावंत एक गोष्ट केली, नॉमिनेशनचं किंवा कटिंगचं कार्ड वापरायचं होतं, तर त्याच्यात अभिजित सावंतने आणि फैजलने कोणाला काढायचं किंवा कोणाला चूज करायचं की जो या स्पर्धेत टिकेल, तर त्यांनी उषा नाडकर्णींचं नाव घेतलं. तर त्याला परीक्षकांनी विचारलं की उषा नाडकर्णीच का, त्यांना वयाची सहानुभूती दाखवता का तुम्ही, बाकीचेही कलाकार सोशल इन्फ्लुएन्सर आहे, त्यांना का नाही घेतलं तुम्ही? त्याने एक वाक्य उच्चारलं फैजलने, तो म्हणाला बाकी कोणालाही चूज केलं आणि त्याने तो मला दगा देणारच, ज्यावेळी त्याच्यावर वेळ येईल तेव्हा तो मला वाईल्ड कार्ड एंट्रीतनं उडवून टाकणार, कट करणार, पण उषा ह्या माझ्या आईसारख्या आहेत, आईनं मला जर स्पर्धेतनं काढलं तेव्हा मी नक्की चुकलेला असेल हा माझा विश्वास असेल. आई वडिलांची जी गोष्ट असते ना ती गणपतीच्या पुराणापासून सुरुवात होते. कार्तिकेयानं, मयुरेशानं आणि शंकरानं जी गोष्ट सांगितली होती आपल्याला की जो कोण पृथ्वी प्रदक्षिणा पहिला करेल त्याला अग्रपूजेचा मान राखेल. आपण फक्त ती गोष्ट वाचली, त्यातलं लॉजिक नाही समजून घेतलं. आई वडिलांना पूजणं आणि आई वडिलांच्या हस्ते सन्मान करून घेणं ही गोष्टच फार मोठी आहे. मी पहिल्या वर्षी विचारलं होतं, नारायण राणे येणार होते, खासदार नारायण राणे येणार होते, निलेश राणे येणार होते, जठार साहेब येणार होते, तर कोणाच्या हस्ते सत्कार करणार आहेत? साईनं मला 3 वर्षापूर्वी उत्तर दिलं, एकतरी माणसं मोठी आहेत आणि त्या मोठ्या माणसांचा सन्मान हा फक्त माझ्या आई वडिलांच्या दृष्टीनंच होऊ शकतो, त्यांच्या हातूनच होऊ शकतो. आणि जगात प्रमुख पाहुणे म्हणून त्या मंचाला आपण जेव्हा स्थान देतो त्यावेळी त्या मंचाची जी भव्यता आहे ती तुमच्या आई वडिलांशिवाय कोणीही आणू शकत नाही, ही यातली गोष्ट आहे. मला देसाई साहेबांचा एक उल्लेख आहे परवाच्या दिवशी, त्यांच्या आईचा मला फोन आला 1 महिन्यापूर्वी. ते म्हणाले मला संजीवनी देसाई, म्हटलं मी संजीवनी देसाई बोलते. तर म्हटलं हां बोला मॅडम. त्यांनी पहिलं बोललं की मी व्याजची संपादिका बोलते. तर म्हटलं बोला, माझी पहिल्यापासून 10 वर्षापासून सवय आहे, मी मीडियात गेलोय, मी मोठा झालोय, माझ्याबरोबर बाकीचे मोठे झाले पाहिजे. त्यामुळे मी कुठल्याही वृत्तपत्राला, कुठल्याही साप्ताहिकाला, कुठल्याही लोकल चॅनलला मला जमेल तशी मदत करतो. त्यांनी मला सांगितलं की मला लेख हवे आहेत, तर म्हटलं मी देतो तुम्हाला, मदत करतो. आणि सरते शेवटी त्यांनी सांगितली आपली ओळख, मी रणजित देसाईंची आई. मला ते मी व्याजची संपादिका याच ह्याच्यात होतो आणि आपल्या पालकांचा असलेला आपल्याबद्दलचा अभिमान असणारी ही दोन उदाहरणं महत्त्वाची आहेत. इकडनं घेऊन जाताना आपण काय घेऊन जाणार आहोत, तर अशा एका मंचाकडून घेतलेला सन्मान आहे की ज्या सन्मानात तुमच्या आई वडिलांचं मोठेपण आहे. साईनाथ गावकरबद्दलच बोलायला उभा राहिलोय मी. एक पत्रकार इथल्या मातीच्या, इथल्या माणसांच्या गोष्टी सांगताना जेव्हा उभा राहिला ना, तेव्हा त्यांनी प्रथम उद्योजकता समोर ठेवली. तो भांडत होता जैतापूर व्हायला पाहिजे, तो भांडत होता इथल्या शासकीय यंत्रणेच्या विरुद्ध भांडायला पाहिजे. त्याचं एक वाक्य योग्य आहे, राजकारण आणि यंत्रणा चुकत नाही, लोक समजून घेत नाही. ही लोक समजून घेण्याची जी प्रक्रिया आहे ना, ती ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत भिनत जाईल, तुम्ही त्याच्यावर विचार करत जाल ना, त्यावेळी या परावर्तनाचे जे मार्ग आहेत, या परावर्तनाची जो विस्तार आहे तो आपल्याला दिसत राहील. साध्या साध्या गोष्टींमधनं असतं. त्याची लढाई फार मोठी होती. MIDCचा प्रश्न घेतला, इथल्या पत्रकारांना तो प्रश्न का दिसला नाही? मागची 10 वर्ष नाही तर प्रचंड वर्ष तो थांबलेला प्रश्न आहे. मी आणि एक उदाहरण देतो, इथे प्रभाकर साहेब आहेत त्यांच्यासमोर सांगतो. sindhudurg जिल्ह्यातनं दरवर्षी पासआउट होऊन साधारणपणे, म्हणजे तुम्ही विचार करा की तुम्ही कुडाळातले ज्या बॅचमध्ये होता त्या बॅचमधले फक्त आता 5 जण उरले आहेत. तिथल्या सगळी मुलं मुली मुंबईला गेली आहेत. या मुला मुलींच्या ज्या संघटना आहेत, अशा 10 संघटना आहेत त्या मी लीड करतो. आम्ही malvani, ग्लोबल malvani अशा ज्या संघटना आहेत, त्यावेळी त्यांच्याकडनं जाणवतं की इथल्या विकासाच्या प्रश्नाचं काय. माझ्या लहानपणी, आताचं राजकारण बदलत गेलं, पण मला मरीन पार्क का येतंय, मरीन पार्क का आणला जातोय, आम्हाला असं सांगण्यात आलं होतं त्यावेळेला की मरीन पार्क येईल त्यावेळी समुद्राला कुंपण घातण्यात येईल. अजूनही आम्ही त्याच भ्रमात आहोत. कसं असतं, राजकारण सोयीनुसार बदलत जातं, पण कधीतरी जो सत्तेत आहे, जो या प्रशासनाच्या भूमिकेत आहे, त्यांनी सामान्य माणसाला सांगितलं पाहिजे. ते सांगताना महात्मा फुले जनआरोग्य योजना आपल्यापर्यंत पोहोचली आहे का याची जबाबदारी देखील राजकीय यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा म्हणून आपली असली पाहिजे. या सगळ्या यंत्रणांचा आणि सामान्यांच्या मधली जी आम्ही माध्यमं आहोत त्यांचं काम राजकारण्यांनी, यंत्रणेंनी आणि लोकांनी सांगितलेली गोष्ट ग्लोरीफाय करणं एवढं आहे. साईनाथ ते काम परखडपणे करतोय. साईची चावडी, साईच्या चावडीच्या माध्यमातून हा मुलगा सिंधुदुर्गातले विषय प्रामाणिकपणे अतिशय शांत शब्द मांडतो. त्याने एक सुंदर कार्यक्रम सुरू केला, जापसाल.
जापसाल म्हणजे साधी गोष्ट होती, आपण ज्याला जाप घालतो तो जापसाल. कुडाळमधनं पुलावरनं वाहत जाणारं पाणी, याला कोण कधी उत्तरं देणार? कसालमधनं वाहत जाताना आता तिथे काय समुद्राच्या बाजूला, म्हणजे साधं ज्यांना ओरोस माहिती आहे, ओरोसला आता पुराचा प्रश्न हा देवबागपेक्षा गंभीर झाला आहे. कधीतरी काम करायलाच पाहिजे या विषयावर. भंगसाळचं जो विस्तारीकरण आहे त्या विस्तारीकरणाला आता वाटा फुटलेल्या आहेत आणि ही वाट आज कसालपर्यंत गेली आहे. गडनदी का फुटते आहे याच्यावर यंत्रणा आणि माणूस म्हणून आपण काम केलं पाहिजे. दादा करतले आणि मगे आम्ही टाळ्या वाजवतलं वसव नाही, ही गरज आपली आहे, ही आली पाहिजे. आणि ही ज्यावेळी आपण मांडू ना त्यावेळी आपण काहीतरी करू शकू. दरवेळेला मीही त्याच मताचा आहे की सत्ताधाऱ्यांवर आणि नेत्यांवर, विरोधकांवर नाही, तुमची गरज काय आहे आणि त्या गरजेचा आपण पाठपुरावा का करतो. एखादी गोष्ट आवडते म्हणून ती सारखी इंस्टाग्रामवर रील म्हणून येते, ती अल्गोरिदम इन्स्टाला कळलंय, आपल्याला नाही कळलंय. आपल्या गरजेची गोष्ट आपण मांडायला शिकलं पाहिजे, भांडायला शिकलं पाहिजे. साईनाथ, त्याची kokanshahiची टीम हे सगळं प्रामाणिकपणे करते. सामान्य माणसाची गोष्ट सामान्यपणे सांगितली जाते. मी प्रभाकर सर आणखीन एक तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हटलं की इथल्या जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत त्यांच्याबद्दल काम केलं पाहिजे. मी सहज गंमत म्हणून 2 वर्षापूर्वी बघून घे असं एक पेज केलं होतं. त्याच्यावर sindhudurg जिल्ह्यातले जेवढे यूट्यूबर आहेत त्यांच्याबद्दल मी लिहायचो. नंतर त्यांना सगळ्यांना एकत्र आणलं. तुम्हाला कल्पना तुम्ही करू शकत नाहीत, माझ्याकडे आज 180 यूट्यूबर्सचा डाटा आहे आणि दर दिवशी आम्ही sindhudurgaत जे घडतो तेवढंच टाकतात. त्यांना या इलेक्शनला मी स्क्वॉड दिला होता, सगळ्या यूट्यूबर्सना तुम्ही जा राजकारण्यांशी बोला. त्यातले गेले नाहीत काही जण, कारण तुमच्याकडे प्रश्नांचा अभाव आहे. तुम्ही त्या लोकांपर्यंत आणा. मी एक सांगतो, तुम्ही आत्ता जर सर्च केलं तर बतियेची जत्रा 25 व्हिडिओ पडले आहेत कालच्या एका दिवसात. यंदा नांदगावच्या जत्रेच्या, कोळंबाच्या जत्रेचेही व्हिडिओ पडले आहेत. काल आशिष जयस्वालांचं एक भाषण झालं विदर्भ औद्योगिक महोत्सवात नितीन गडकरींच्या कार्यक्रमात. त्यांनी सांगितलं की पर्यटन ही गोष्ट आपण ना समजूनच घेतली नाहीये. अहो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र आहे. हा मंत्र आज देश जपतो आणि गिरनारला जातो. पण हा मंत्र कुठून आला? हा मंत्र कुडाळमधल्या माणगावमधल्या टेंबे स्वामींनी दिला. ही गोष्ट आपल्याला माहित नाही आणि आम्ही जातोय पंढरपूरला जातोय, अक्कलकोटला जातोय. vengurlaच्या कॅम्पमध्ये आनंदनाथ महाराज आहेत. मी या सगळ्या संतांवर मी स्वतः नाटक लिहितोय म्हणून ही गोष्ट आज रिव्हील करतोय. साई चरित्रामध्ये जी गोष्ट उल्लेखलेली आहे की शिर्डीच्या साईबाबांना अक्कलकोटच्या स्वामी समर्थांनी एका माणसाला पाठवलं, योगीला पाठवलं आणि सांगितलं, जा तुझी शिर्डी वाट पाहते आहे. त्या सद्गुरूचं नाव आनंदनाथ महाराज आणि त्यांची vengurla कॅम्पात त्यांची समाधी आहे. आणि काय पाहिजे पुण्यभूमी म्हणून. आपली जी गोष्ट आहे ना, मला वाटतं या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत मांडायला पाहिजे. मला आवडलं आत्ता भुकटे सरांनी माझ्याबद्दल एक गोष्ट सांगितली. मी दर दिवशी एक स्टेटस लावतो, अंधार मेळा या नावाने लिहितो आणि malvani तली वर्तमानाची गोष्ट सांगतो. आज मी स्टेटस लिहिलं होतं की आज चॉकलेट डे आहे, तुमका चॉकलेट आवडणार नाही असा फक्त तुमका वाटता, पण तुमच्याकडनं बरोबर काम कसा काढून घ्यायचा या कळणाऱ्या माणसाक तुमका आवडणारा चॉकलेट आधीच ठाऊक असता. हे जे वर्तमान आणि तत्वज्ञान आहे ना, मी जे प्रमाण malvani बोली किंवा याचा जो आग्रह आहे हा इथल्या पिढीपर्यंत पोचावा. त्यांचीही मी शाळा घेतो, त्यांनाही सांगतो की हे केलं पाहिजे आणि हे करण्याची जबाबदारी आज kokanshahi करते. परंपरागत त्या त्याच बातम्यांच्या बाबत पुढे जाऊन ते केलं पाहिजे. आपली सिंधुनगरीला सहिष्णू पंडित म्हणून एक मुलगा आहे. मी मागच्या वेळेला त्याला सांगितलं होतं, निलेश साहेबांचा आणि नितेश साहेबांचा पण इंटरव्ह्यू आहे. तो पोरगा इंग्रजीमधनं प्रेझेंटेशन करतो, इंग्रजीमधनं बातम्या सादर करतो. एक छोटा मुलगा आहे. ही अशी मुलं आहेत. मला असं वाटतं की तुम्ही राजकारणी म्हणून, तुम्ही लोक म्हणून त्यांना भरभरून प्रेम द्या, तरच हा सगळा जो विस्तार आहे तो पुढे जाईल. पुन्हा एकदा कोकणशाहीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं साईनाथला आपणा सगळ्यांना आणि हा प्राजक्ता मॅडमच्या बाबत बोलायचं राहून गेलं. मागची 3 वर्ष कदाचित आनंद शिरवलकरचं प्रतिनिधित्व करण्यासाठी का असेना त्या इथल्या पहिल्या सीटवर येऊन बसायच्या. आणि आज अशी गंमत झाली, त्या नगराध्यक्ष झाल्या आणि त्यांचं प्रतिनिधित्व करायला आनंद शिरवलकर बोलले. ही जी मंचाची पॉझिटिव्हिटी असते किंवा एखाद्या गोष्टीचे आशीर्वाद असतात ना, ते सिक्रेटच्या नियमानुसार तुमच्यापर्यंत पोहोचतात. फक्त ते घ्यायला तुम्ही माणगावात तरी असलं पाहिजे, नाहीतर कुडाळात तरी असलं पाहिजे. Thank you very much. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.